श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आजच्या आपल्या नवीन व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षभरामध्ये अनेक सण, काही महत्त्वाचे काळ, व्रत वैकल्य येत असतात आणि असंच आपल्या हिंदू कॅलेंडरप्रमाणे महत्त्वाचा जो काळ आहे आणखी तो म्हणजे चातुर्मास.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर आषाढ महिन्यात जी महत्त्वाची तिथी आहे म्हणजे आषाढी एकादशी, जिला की आपण देवशयनी एकादशी देखील म्हणतो, तर या दिवसापासून हा चातुर्मास सुरू होत असतो आणि कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी जी येते त्या दिवशी हा चातुर्मास संपत असतो आणि हा चार महिन्यांचा कालावधी आहे.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
चातुर्मास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे.
श्री स्वामी समर्थ.
तर चार महिन्यांसाठी भगवान विष्णू झोपेत जातात आणि या काळामध्ये आपण वाईट शक्तीपासून आपले रक्षण होण्यासाठी आपण वेगवेगळ्या सप्ताहांचे सत्यनारायण पूजनाचे आयोजन करत असतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्याशिवाय या महिन्यामध्ये दान, धर्म, व्रत, वैकल्य, उपवास, साधना करण्याला खूप महत्त्व आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर भगवान विष्णूंची अशी काही महत्त्वाची सेवा मी इथे तुम्हाला सांगणार आहे, ती आपल्याला चातुर्मासाच्या या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये करायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कोणाला कितीही कर्जबाजारी असो किंवा आर्थिक प्रश्न सुटत नसतील, नोकरीविषयी चिंता असेल, ज्याही काही आपल्या दैनंदिन जीवनातील चिंता असतील, त्या सर्वांपासून या ह्या सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच नक्की अगदी मुक्ती मिळेल.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
तर सेवा अशी आहे, आपल्याला आधी सेवा करण्याच्या आधी आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे आणि एक निश्चित वेळ ठरवून घ्यायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हे सर्व केल्याने आपण एक बंधनात राहून आपण ही सेवा म्हणजे व्यवस्थित करू शकतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि तसे तर सेवा करण्या एक करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त किंवा प्रदोष काळ ही वेळ अगदी ह्या दोन्ही वेळा अगदी योग्य चांगल्या मानल्या जातात, पण तरीही तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर आपल्याला सेवा म्हणजे काय करायची आहे, तर सोळा वेळा आपल्याला श्री सूक्त या स्तोत्राचे पठण करायचे आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जर हे तुम्हाला एकाच वेळी शक्य नसेल सोळा वेळा, तर तुम्ही हे दोन भागात करू शकतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
काही पाठ तुम्ही सकाळी आणि बाकीचे तुम्ही संध्याकाळी करू शकतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचे आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्यासाठी देखील तुम्ही एक वेळ ठरवून घ्या, सकाळी किंवा मग संध्याकाळी.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तसं तर विष्णू सहस्त्रनाम हे संध्याकाळानंतरच वाचले जाते, तरी सेवा करण्याला महत्त्व आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तुम्ही ती एक वेळेत कोणत्याही तुमच्या ज्याप्रमाणे तुम्हाला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही करू शकता.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि त्यानंतर ह्या चातुर्मासामध्ये चार पौर्णिमा येतात.
श्री स्वामी समर्थ.
तर ह्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण तर करतच असतो चार महिन्यात ज्याही प्रो प्रत्येक पौर्णिमेला.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर ती पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजनानंतर विष्णू सहस्त्रनामावली या स्तोत्राचे यामध्ये म्हणजे एक हजार विष्णूंची नावे आहे आणि त्या नावांबरोबर आपल्याला भगवान विष्णूंचे अर्चन करायचे आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि ते म्हणजे तुम्ही तुळशीपत्राने किंवा खडीसाखर घेऊ शकतात किंवा तीळ घेऊ शकतात किंवा फुलांच्या पाकळ्या देखील घेऊ शकतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे आपल्याला एक एक नाव बोलत जायचे आहे आणि अर्चन करत जायचे आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि जर तुम्हाला हे बोलणे शक्य नसेल तर तुम्ही हे यूट्यूबलावर यूट्यूबवर देखील लावून घेऊ शकतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि हे या हा हे जे विष्णू सहस्त्रनामावली जे स्तोत्र आहे ते आपल्या चॅनलवर देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर हे लावून तुम्ही त्या प्र त्यावर अर्चन करू शकतात.
श्री स्वामी समर्थ.
तर तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा.
श्री स्वामी समर्थ.
आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या भगवान विष्णूंची अतिशय महत्त्वाच्या सेवा आहेत आणि ज्या ठिकाणी आपण भगवान विष्णूंच्या सेवा करत असतो तिथे माता लक्ष्मीला तर यावेच लागते आणि त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची म्हणजे लक्ष्मीनारायणांची दोघांची कृपा आपल्याला बरोबर सोबतच प्राप्त होत असते.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
तरी नक्की करा ह्या सेवा. या सेवा करताना तुम्हाला खूप चांगले अनुभव नक्की येतील आणि हे अनुभव तुम्ही माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर अगदी लहानशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
पुन्हा भेटूया अशा छानशा नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.